आणि आता बीडमधून एक बातमी आहे. तरुणाला अमानुष मारहाण केल्याप्रकरणी धनंजय देशमुखांचा साडू दादासाहेब खिंडकरला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर खिंडकर पोलिसांना शरण आला होता. त्यानं तरुणाला अमानुष मारहाण केल्याचा एक व्हिडिओ समोर आला होता आणि त्याचबरोबर घरावर हल्ला करतानाचाही आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर त्याच्यावर मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दादासाहेब खिंडकरला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर दादासाहेब खिंडकर हा आज पोलिसात शरण आला होता आणि अखेर त्याला आता न्यायालयात हजर केलं असता त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. स्वानंद पाटील या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. स्वानंद,
दादा खिंडकर याचे जे व्हिडिओ व्हायरल झाले होते आणि त्याच अनुषंगाने रात्री उशिरा तक्रार दाखल करण्यात आली होती आणि या तक्रारीच्या नंतर खिंडकर पोलिसाच्या पोलिसी खाकाच्या दहशतीने स्वतः शरण आला होता आणि तर आज आज दुपारी बीड येथील न्यायालयात हजर करण्यात आले. सात जणांविरुद्ध ही तक्रार दाखल करण्यात आली होती आणि या सातही जणांना आता बीड न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसात जे व्हिडिओ व्हायरल होत होते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात आणि त्याच अनुषंगाने पोलिसांनी देखील कारवाईला वेग आणलेला आहे आणि त्याचंच एक हे म्हणावं लागेल की स्वतः खिंडकर शरण आला आणि त्याला आता न्यायालयाने देखील सात दिवसाची कोठडी सुनावली आहे.
धन्यवाद स्वानंद दिलेल्या अपडेट्सबद्दल.